सुंदर अशा मिरच्या तयार झालेल्या आहे. हे बघा, आता मम्मी टेस्ट करून दाखवेल तुम्हाला. मम्मीकडे नेते. घे मम्मी. <laughs> तर सुंदर अशा मिरच्या तयार. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe.
नमस्कार मंडळी,
तर आज मम्मी अशा तोंडी लावायला झणझणीत अशा एक आयटम करणार आहे, म्हणजे तो आहे मिरच्यांचा. तर मम्मी सांगेल तर तो कसा बनवायचा, त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते आता मम्मी सांगेल.
तर चला मग.
चला.
तर या मिरच्या आहे, या मिरच्यांना पिकॅटोर मिरची असं म्हणतात. या बेसन घालून पण तळून घेतात तव्यावर. आणि या त्या नवीन प्रकारच्या मी तळणार आहे, त्या त्या कशा तळणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. इतक्या अप्रतिम लागतात आणि तुम्ही कधी न बघणाऱ्या मिरच्या आहेत त्या, का याची मिरच्यांची मावशीने कशी रेसिपी बनवली. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते आहे. बघा, ह्या मिरच्या आहे, ह्या 2-4 मिरच्या मी तिखट घेतलेल्या आहे. हा लसूण आहे, अद्रक आहे आणि हा कढीपत्ता आहे. हे 3 बटाटे मी उकडून घेतलेले आहे. याची मी चटणी बनवणार आहे. ती चटणी बनवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या चटणीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते आहे. तर आपल्याला इथं बघा, हे जिरं आहे, ही मोहरी आहे, ही हळद आहे. हे जे बी काही चटणी लागेल ते साहित्य मी तुम्हाला दाखवते.
तर मम्मीने सांगितल्यास ह्या मिरच्या बघा छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे.
पुसून घेतले नाही.
तर ह्या मम्मी आज मम्मीच्या पद्धतीने बनवणार आहे. तर तुम्ही कदाचित बघितला पण नसेल तो. खूप छान मम्मी बनवणार आहे. तर ही जे बटाटे आहे तीन, आधी याची आपल्याला चटणी करून घ्यायची. जी बटाट्याची नेहमी आपण रेग्युलर करतो ना ती करून घ्यायची. तर आता ही मी चटणी करून घेते, तर तुम्हाला दाखवते. बघा, मिरच्या, लसूण आणि अद्रक आता हे दळून घेते आणि मग दाखवते. आणि मिरच्या कशा कापायच्या ते मम्मी आता दाखवणार आहे तुम्हाला. तर हे बघा, मी हे दळून घेतलेलं आहे. इकडे कढाई ठेवलेली आहे. आता मी तुम्हाला म्हटलंच, आणि हे जे बटाटे आहे ते मॅश करून घेतलेले आहे बघा, बारीक करून घेतले. तर आता मी फोडणी चटणी तयार करायला घेते. मोहरी टाकली, जिरं टाकते. चटणी सगळ्यांनाच येत असेल, चटणी सोपीच असते. तर <laughs> ठसका येतो ना, चिमणी चालू केली मी आणि आता थोडी हळद टाकतेय. तर आपल्याला मिरच्यांमध्ये ही भरायची चटणी, तर आपल्याला म्हणून मी दळून घेतलं, नाही तर मग आपण अख्ख्या मिरच्या ठेवल्या ना तर त्या त्या मिरच्यांमधून बाहेर येतील, म्हणून हे दळून घेतलं. तर आता हे आपण जे बटाटे मॅश करून घेतले ते आता मी यात टाकते. साधारण 3 बटाटे घेतले होते मी.
अद्रक टाकल्यामुळे मस्त छान सुगंध येतो असा. आणि तोंडी लावायला की सुंदर आहे ना, अप्रतिम लागेल. चवीनुसार आपल्याला मीठ पण टाकायचंय. हे हलवून घेते. मीठ टाकते. आपण वरण भातासोबत किंवा आपल्याला आता चपातीसोबत भाजी नाही किंवा काही नाही, तेव्हा एकदम सुंदर अशी तोंडी लावायला छान मिरच्या लागतात. आपली चटणी तयार झालेली, आता मी प्लेटमध्ये काढून घेते आणि मम्मी मिरच्या कशा कापायच्या ते दाखवते.
तर बघा, ह्या मिरच्या मी 6 घेतलेल्या आहेत. आता त्या कशा कापायच्या आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते मी दाखवते तुम्हाला. तर आता मी आधी ह्या कापून घेते.
त्या कशा कापायच्या मम्मी दाखवते. मध्ये त्याचं
यातल्या बिया आहे ना, ह्या बिया काढून घ्यायच्या.
म्हणजे सगळ्या बिया काढून घ्यायच्या ना मम्मी?
हो, ते बियाने थोडं तोंडात येतात ना त्या, याच्यातनं तर चरचर लागतात सगळ्या. यात काही जास्त बिया नसता, एकच हे राहते.
मध्ये
तर बघा, ह्या आपल्या मिरच्या कापून झालेल्या आहेत. यातल्या पूर्ण बिया मी काढून घेतल्या आहे आणि पूर्ण प्लेन केलेले आहे. बिया असल्यानंतर ना खूप दाताखाली येतात, त्याची चव चांगली लागत नाही, तिखट लागतात. त्याच्यामुळे मी बिया पूर्ण काढून घेतलेल्या आहे. आणि त्या तळण्यासाठी एवढं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. यात थोडासा ओवा टाकायचा आहे मला. ते ओव्याने छान टेस्ट येते. ओवा थोडासा चोळून घ्यायचा असतो. बघा, हा चोळून घेतला. चवीनुसार आपल्याला मीठ लागेल. आणि हे पाण्याने आपल्याला कालून घ्यायचे. त्याच्यासाठी लागणारी हळद टाकावं लागेल आपल्याला त्यात. थोडी हळद टाकली. आणि हे पूर्ण झाल्यानंतर हे पीठ जेव्हा मी पातळ बनवील ना, तर तुम्हाला लगेच दाखवते लागलं तर.
छान झालं आता.
जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण, इतकं मस्तपैकी बनवायचं जेणेकरून मिरचीला तो हा लागलेला पाहिजे, बेसन पीठ लागलेलं पाहिजे आपल्याला, म्हणजे तळताना छान लागतं. बेसन पीठ कमी असलं तर ती मिरची चांगली नाही लागत. तर बघा अशा पद्धतीने हां.
तयार झाले आता.
तर आता हे झालं आपलं बेसन मिरच्या तळण्याचं डाळीचं पीठ. तर आता जे काही आपण चटणी बनवलेली आहे ही चटणी आपण आता ह्या मिरच्यांमध्ये भरणार आहोत. या मिरच्या सगळं तुम्ही दाखवून झाले तुम्हाला, मला हे पीठ पण मी कालवलं ते पण दाखवून झालं. आता फक्त आपल्याला मी ही चटणी ही ज्या मिरच्यांमध्ये भरायची आहे, अप्रतिम लागतात खाण्यासाठी. आणि आता गार झालेली बघा, तेव्हा गरम होती ना तर मला हाताला खूप चटके लागले असते, म्हणून मी याला गार होऊ दिले थोडी. आणि बघ हे असं भरायचे असते याच्यामध्ये, खूप छान लागते. मी माझ्या मनाने हे आता असं डोकं लावून ही तयार केली आहे. म्हटलं काहीतरी आपण वेगळं दाखवू मुलींना आपल्या.
<laughs> आपण याच्या अगोदर बेसन पीठ वगैरे भरून बघितलं असेल, काय अजून कोणाची वेगळी पद्धत असेल, पण आता हे जरा वेगळं वेगळं मग मी युनिक करते. आणि समोस्यांमध्ये तर हा मटेरियल राहतो, वड्यापावमध्ये पण राहतो, पण म्हटलं चला मग म्हणे आपण काहीतरी वेगळं करू, मिरच्यांमध्ये हा मसाला भरून बघू, तर खायलाही सुंदर लागेल.
आणि याची देठ कापायचीच नाही, देठामुळं खूप छान दिसते ती, अप्रतिम दिसते देठामुळं.
हां, हे असेच राहू द्यायचे.
ती थोडेसे मिरच्या ना फाटल्या जातात, कारण ह्या कडक मिरच्या असतात, ताज्या मिरच्या आहे ना मी मार्केटमधनं आणलेल्या, छान दिसल्या तर म्हटलं चला याची आपण आज रेसिपी दाखवूया. आणि आम्हाला खूप ताजा ताजा भाजीपाला मिळतो खाण्यासाठी, जे कोणी खाणार नसतील असा भाजीपाला आमच्याकडे असतो आणि तसंच आम्ही आणतो खाण्यासाठी. इच्छा एवढी काही होत नाही जास्त हे करण्यासाठी खाण्यासाठी, कारण आपली इच्छा मरून गेलेली असते, कारण नेहमी नेहमी रोज रोज आपण तोच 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 भाजीपाला बघतो, त्याच्यामुळे. बघा पूर्ण छान झाली. आता याच्यात कढाई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे आपलं. आता मी एक नवीन पद्धत तुम्हाला तळण्याची दाखवणार आहे, तर ती बघा अशी आहे. तर जे आपण हे पीठ बनवलेलं आहे मिरच्या तळण्यासाठी, हे ग्लासमध्ये ओतून घ्यायचे आपल्याला.
अय्या, हा, काचेच्या ग्लासमध्ये.
हो, यातने यांना आपले हात पण भरत नाही जास्त आणि काहीच नाही. तर बघा ही मिरची आपण भरून झालेली आहे, यात बटाट्याची चटणी भरलेली आहे आपण. तर ही फक्त अशी करायची आपल्याला. ग्लास थोडा माझा छोटा पडला आहे,
थोडा मोठा बाऊल चालेल ना असा, किंवा मग हा मोठा ग्लास
हो मोठा ग्लास पाहिजे थोडा, आहे आमच्याकडे मोठा ग्लास, पण ते थोडं हे झालं टाकण्याच्या गडबडीमध्ये. तर बघा
छोटा घेतला गेला, काही नाही.
किती छान, म्हणजे पूर्ण मी डाळीचं पीठ त्या मिरची लागतं, आपल्या हाता भरत नाही.
तर हे बघा, तुम्ही बघू शकतात मम्मीचा फक्त ना एवढासा हात भरलेला आहे.
हो, ते पण मी असा ग्लास केला त्याच्यामुळे तो तिरपा झाला, त्याच्यामुळे माझा हात भरला नाही तर अजिबात हात भरत नाही.
आणि तुम्ही बघा किती सुंदर असं छान सगळीकडे लागलं गेले पीठ. हे बघा, हे बघा मम्मीने 2 मिरच्या टाकल्या आता. तरी बघा तुम्हाला दिसत असेल सगळीकडे छान पीठ लागलं गेलंय. किती छान ही आयडिया आहे मम्मीची. छान त्या अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मम्मी तळायचंय ना बारीक गॅसवर.
हो,
तर हे बघा मम्मीने तळून ज्या आधी 3 तळल्या आहे, आता ज्या 2 आहे त्या तळणार आहे. तर हे बघा 3 आहे.
तीनच आहे अजून पण.
तर हे बघा किती सुंदर दिसतंय. हे बघा गरम गरम मस्त मिरची तयार आहे. बटाटा चटणी मिरची सुंदर अशी. हे बघा आता परत मम्मीने तळायला घेतलेलं आहे. तुम्हाला मम्मीची आयडिया कशी वाटली? ग्लासमध्ये पीठ टाकायचं आणि त्यात मिरची उडवून म्हणजे हात न भरवता, हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जेव्हा तुम्ही म्हणजे पिठात भिजवता मिरची, छान तिला गोल गोल स्प्रेड करत राहायची. हे बघा मम्मी करतीये. हे बघा म्हणजे जेणेकरून ते मध्ये आतमध्ये पीठ जात आहे ना मम्मी.
हो,
हे बघा ना हळू.
थोडा छोटा ग्लास आहे, मोठा ग्लास घ्यायचा काचेचा, म्हणजे पूर्ण मिरची बुडेल एवढा मोठा ग्लास पाहिजे.
सुंदर असं पूर्ण भिजलं गेलेलं आहे. सुंदर अशा मिरच्या तयार झालेल्या आहे. हे बघा आता मम्मी टेस्ट करून दाखवेल तुम्हाला. मम्मीकडे नेते. घे मम्मी. <laughs> तर सुंदर अशा मिरच्या तयार आहे. या चपाती सोबत तुम्हाला सांगितलं तसं मम्मीने आता कशा सोबत?
चपाती सोबत बी खाऊ शकतो आपण, अशा पण खाऊ शकतो. तिखट वगैरे नसतात, पण तोंडी लावायसाठी डाळ भाताबरोबर, खिचडी बरोबर, कुठल्याही भाजीबरोबर खूप छान लागतात. तिखटने फक्त बटाट्याची चटणी यात भरलेली आहे. वरतून आपण डाळीचं पीठ पातळ करून ग्लासमध्ये भिजून त्या तळले, खूप छान लागतात या.
तर सकाळचं टायमिंग आहे, मी थकलेली आहे. काल प्रवासामध्ये खूप थकलो आम्ही. मला तर माहिती आहे काल प्रवास करून खूप थकलेलो आहे. आणि 5-6 तासाचा प्रवास असतो आणि गाडीमध्ये कधी गाडी जागा असते नसते, थोडं उभं राहिलो थोडं बसलो. समोरच्या व्यक्ती सांगितलं की आम्ही लेडीज आहे, थोडे आम्हाला जागा द्या, तर लोकांनी आम्हाला सहकार्य केलं, आम्ही बसत गेलो. पण जो आमच्या जावबाईने आम्हाला डबा दिला होता शेंगदाण्याची चटणी पोळ्या, आम्हाला खाताच आला नाही, कारण जागाच नसल्यामुळे आम्हाला खाताच आला नाही. रात्री आम्हाला 10:30 वाजले येण्यासाठी. मग घरी आले तर आमच्या स्वयंपाकाला ताईने खिचडी पापडी चटणी बनवलेली होती. मग आम्ही ते जेवण केलं आणि लगेचच मी कपडे चेंज केले, ब्रश केला आणि लगेच कामावर गेले. कारण का परवाचा माझा माल उरलेला होता, तर तो माल खराब होऊन गेला असता, तर मग तो विकण्यासाठी मला जावंच लागलं. तर मी आता आलेली कामावरनं, तर थकलेली आहे. माझा चेहरा तुम्हाला वाटतच असेल कसा आहे, तरी पण मी म्हटलं चला मुलींना आपण रेसिपी दाखवूया, कारण प्रवासाचं तुम्हाला तर व्हिडिओ आम्ही दाखवलाच, पण मिरचीची रेसिपी आपण यांना दाखवू, म्हणजे जेणेकरून आपला एक दिवस वाया नाही जाणार. त्याच्याकरता मी तुम्हाला रेसिपी दाखवली. तर तुम्ही नक्की करून बघा. मिरच्या ह्या कुठेही बाजारात मिळतात, 10-20 रुपये पावशेर मिळतात. आम्ही काही तर विकत घेऊन येत नाही, कारण माझ्याकडे तर चांगला चांगला भाजीपाला असतो आणि जे जे नवीन नवीन असते ते ते मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असते. तरी तुम्ही ही रेसिपी करून बघा कशी लागते काय लागते, मग मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा का मावशी खरंच तुम्ही आम्हाला खूप छान शिकवली.
आणि मला हे पण म्हणायचंय, कमेंट इतक्या येतात अशा, जी आपली रेसिपी आहे तुम्ही प्लीज त्याच्याबद्दलच विचारत जा, का काय टाकायचंय किंवा कमी पडले काय तुमची पद्धत असेल तुम्ही आम्हाला सांगा, किंवा नाही का काय तुम्हाला तुमचं काय असं युनिक असेल, तुम्हाला काय आवड असेल आम्हाला सांगायची असेल का दीदी ही बनव, काकू तुम्ही ही बनवा, आम्हाला ही बघायला आवडेल, प्लीज त्याच्याबद्दलच बोलत जा. प्लीज अशा कमेंट करू नका आणि काय पण जज करता, प्लीज असं करू नका. आमचं जरी आम्ही एक वेगळं दाखवलं, म्हटलं चला आपण रेसिपी, आपण आता एवढं गेलो होतो माझ्या दादाला बघायला, त्याला पण असं थोडंसं हार्ट अटॅक आला, तर म्हणून थोडंसं नाही का मी तुम्हाला सांगितलंच, पण आता तिथे मला दाखवता नाही आलं म्हणजे त्याला, कारण की सगळे कम्फर्टेबल नसतात दाखवण्यासाठी किंवा नाही आवडत कोणाकोणाला, तर म्हणून आम्ही तिथे दाखवलं नाही. घरात वगैरे आम्ही बसलो सगळं, त्याला आम्ही जे आहे न्यायचं. कोणी म्हणे तुम्ही मुलांना खाऊ पण नेला नाही, मग तुम्ही असेच गेले का, असं काही नाही.
म्हणजे खाऊचं हे काही दाखवण्याची हे नाही, तर आम्ही खाऊ दिला त्यांना, कपडे दिले त्यांना, पैसे दिले, हे थोडे आम्ही दाखवणार आहे. बरोबर नाही वाटत त्यांनी समोरच्या व्यक्तीला काय वाटतं बघा हे आम्हाला देतात ते देखावा करतात, हे व्हिडिओ मध्ये दाखवतात.
आता हे केलं, हा हे केलं असतं, दिलं असतं तरी तुम्ही म्हटले असते, मग आता हे तुम्ही पैसे दाखवणार का, मग तुम्ही खाऊ देताना पण दाखवताय का. मम्मी थोडंसं, मम्मीलाही वाईट वाटलं, कारण की ना मम्मीला मी काय सांगितलं नव्हतं. आज एवढ्या कमेंट आल्या कालच्या आमच्या ज्या व्हिडिओला, तर तुम्ही खाऊच घेऊन नाही गेले, तुम्ही हेच घेऊन नाही गेले. जे रिअल आहे आम्ही ते दाखवतो. आमचं बोलणं कसं असो काय असो, बघा जेवढे आपले सबस्क्रायबर आहे ते आम्हाला इतकी जीव लावतात ना, आणि खरंच ते आम्हाला इतके सपोर्ट करतात, आम्हाला छान छान कमेंट्स करतात, त्या मी आभारी राहील मी. तर जे नवीन आहे किंवा काय ना काय कोणाला तरी नाही का असं बोलायचं असतं किंवा काहीतरी कोणाला तरी म्हणजे नाही का असं एक काहीतरी वाईट, प्लीज तुम्हाला जर म्हणजे एकदमच तुम्हाला असा त्रास होत असेल किंवा नाही तुम्हाला सण होते आता आम्ही असं करतो, प्लीज नका बघू. तुम्हाला जर त्रास होत असेल तर पण प्लीज अशा कमेंट पण करू नका, जेणेकरून एक कोणाचा आम्ही दिवसभर मी आज पण विचार केला, मग मला नाही असं तुम्हाला माहितीच आमचं मन एकदम हळवं आहे, नुसतं विचार करत बसली होती मी, नेमकं आज काय चुकलं का आपलं, काही चुकतं का, तर प्लीज अशा कमेंट करूच नका. छान तुम्ही नाही काही हे करू शकत तर प्लीज आम्ही आमच्या परीने जेही आहे ते करत असतो आणि जे आहे रिअल ते दाखवत असतो. मग आम्ही असं नाही का मग शो अप करायचे म्हणून मग असंच एकदम छान बोलतो, जे आहे जसं आहे आम्ही दाखवतो आणि सगळ्यांना तुम्हाला खूप आवडतं याचा आम्हालाही आनंद आहे. तर आजची मम्मीची रेसिपी ती मिरच्यांची छान मस्त चटणी वगैरे भरून ती खूप अप्रतिम झालेली आहे, मी पण टेस्ट केली. तर जेव्हा आपल्याला काही भाजीला नसतं, तुम्हाला सांगितलंच मी, जेव्हा आपल्याला पटकन काही भाजीला नसतं, मुलांच्या पोळीबरोबर सुंदर लागतं ते पण, कारण चटणी आता भरली ना खूप छान लागतंय.
आपण पोळी बरोबर सुकं खाऊ शकतो. हो.
आणि जेव्हा आपल्याला नाही का असं फिकं वरण असतं, छान वरण भात त्याच्यासोबतही खूप सुंदर लागेल. तर प्लीज ही करून बघा आणि काही अडचण असल्यास हेही विचारा आणि आम्हाला छान वाटतं त्याचे उत्तर द्यायला. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.